Hello everyone, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर मी लॉंग व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि सकाळची सुरुवात अशी खूप धावपळीने झालेली आहे. आणि मी स्कूलमध्ये निघालेली आहे आणि मी तिला तयार करत होते, कारण आज अन्वीच्या स्कूलचा शेवटचा दिवस होता आणि स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन होतं. त्याच्यामुळे मी तिला असं छानसा फ्रॉक घातलेला आहे. तिची नाटकं तर चालूच होती, हा नको तो नको. मग तिने फ्रॉक घातला आणि तिचे ना मी ते केस धुतली होती.
फायनल.
केस धुतली ना की ती लवकर वाळत नाहीत, त्याच्यामुळे ती अशीच मोकळी ठेवली होती. आणि मी तिला इथे तयार करत होते. ती तयार करताना ना ती एका जागी अजिबात उभी राहत नाही, म्हणून मी ना तिला समोर टीव्ही लावून दिली होती. आणि सकाळचा जर सगळ्यात मोठा माझ्याकडे कोणता जर टास्क असेल ना तर तिचे केस बांध बांधायचा, म्हणजे ती एका जागेवर स्थिर उभीच राहत नाही. कदाचित तुमचीही मुलं तशीच असतील, पण ही सुद्धा एका जागेवर उभी राहत नाही. म्हणून मी ना आज खूपच घाई झाली होती. ती लेट उठली होती आणि त्यामुळे तिला ना मी इथे टीव्ही लावून दिली होती. म्हटलं एका जागी बसेल आणि मी तिचं सगळं व्यवस्थित आवरेन. आणि तिची बसही यायला एक दहा पंधरा मिनिटच उरला होता टाइम, त्याच्यामुळे तिला मी इथे खुर्चीत बसवलं, टीव्ही लावून दिली होती. छान अशी तिची तयारी केली. तिला टीव्ही लावून दिली होती म्हणून ती एका जागी बसून होती. छान तिने अशी तयारी करून दिली. सकाळचं ती फारसा असा टीव्ही बघत नाही, पण आज खूपच लेट झालं होतं आणि ती इकडे तिकडे पळण्यात खूप वेळ वाया जातो, त्याच्यामुळे मग तिला एका जागेवर बसवलं आणि मी तिला ना इथे नाश्ता दिला होता. तर तिच्या आवडीचा नाश्ता असेल ना तर ती स्वतःच्या हाताने खाते. ते गडबडीच्या ह्याच्यामध्ये सकाळच्या वेळेमध्ये ना टेन्शन नसतं. जर तिचं आवडीचं केलं तर ती हाताने खाते. आणि तिने स्वतःच्याच हाताने नाश्ता केला. रोज करत नाही स्वतःच्या हाताने, पण कधीतरी आवडीचा असला तर ती स्वतःच्या हाताने नक्कीच नाश्ता करते.
आणि अन्वीचं असं आहे ना, कितीही रात्री झोपली लेट ना तरीही ती सकाळी बरोबर आठ वाजता उठते. आणि जरी कधी उठली नाही, तिला एक आवाज दिलात ना तर सकाळी लवकर उठते आणि अजिबात रडणार नाही, काही नाही, नखरे नाही, पटापट स्कूलची तयारी करते. हे एक मला तिचं खूप सवय आवडते. म्हणजे तिचा अजिबात त्रास नाहीये की मी स्कूलला जाणार नाही, मला आज जायचंच नाहीये, पहिल्यांदाची कारणं सांगायची. पण जेव्हापासून स्कूल रेग्युलर झाली ना तर अजिबात ती नखरे करत नाही. रात्री कितीही लेट झोपू दे, सकाळी बरोबर ती वेळेला उठणार आणि तिचं तिचं आवरून व्यवस्थित होणार.
इकडे बघ, इकडे बघ.
आणि स्कूलची बस आली होती नेहमीप्रमाणे, मॅडम आमच्या आजही लेट होत्या, त्याच्यामुळे आता ती स्कूलमध्ये गेली आणि मग काय, मी घरातली सगळी कामं आवरायला घेतली.
काय?
सगळ्यात पहिलं म्हणजे भांड्यांचा भांडी घासायला घेतली, कारण आमच्याकडे ना पाणी सकाळीच येतं. सकाळी नऊ ते अकरा असं दोन तास पाणी असतं. त्यामुळे सकाळची कामं ही पाण्याची म्हणजे जी भांडी, कपडे असतात ती मला लवकरच आटपून घ्यावी लागतात. त्यामुळे मी इथे आधी भांड्यांपासून सुरुवात केली होती. आणि काय दिवाळीची साफसफाई चालू होती, त्याच्यामुळे खूप सारे बरण्या आणि डब्बे वगैरे झाले होते, ते सुद्धा मी म्हटलं घासून घेते. आणि मी शाळेत गेली ना की एक मार्गी काम करायला खूप बरं वाटतं, म्हणजे तिची लुडबुड नसते. आणि इथे बघा माझ्याकडे छान अशी गाईची मूर्ती होती.
ती अन्वीच्या पणजी आजीने दिली आहे ती मला, म्हणजे खूप वर्ष झाली, म्हणजे जवळजवळ मला लग्न झालं ना त्या वर्षी दिले. आता सात आठ वर्ष त्या मूर्तीला होती. खूप चांगली आहे. मी रोज तिची पूजा करते. असं नाही की आज वसुबारस आहे म्हणून विधिवत पूजा केलेली आहे, तिची रोज पूजा होते. म्हणजे आपण काय गाईला रोज पूजा करू शकत नाही, म्हणून एक छोटीशी प्रतिमा म्हणून आपण मी गाईची पूजा रोज करते. तर इथे मी छान असं तिला स्वच्छ धुतलं आणि तिची पूजा करून घेतली. आहे ना, देवपूजा करायला खूप फुलं लागतात, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं देवांकडे बघून. खूप छान फुलं असली की प्रत्येक देवाला फुलं वाहिलं की. देवपूजा झाल्यानंतर मी उंबरठा पूजन करायला घेतले. असं म्हणतात पहाटे मुख्य दरवाजाबाहेर आपले पितृदेव विराजमान असतात. सकाळी उंबरठ्याबाहेर माठातील पाणी शिंपडून ते त्यांची तृष्णा शांत होऊन ते पुन्हा स्वर्गलोकी जातात. म्हणून रोज सकाळी उठल्यानंतर पाणी शिंपडून उंबरठा पूजन केलं पाहिजे. सणावाराला मुख्य दरवाजा पुसून त्यावर स्वस्तिक काढायचा. स्वस्तिक काढल्याने सकारात्मक ऊर्जा आणि देवी शक्ती घरात प्रवेश करते आणि वास्तुदोषही कमी होतात, नकारात्मकता ऊर्जा बाहेर जाते. आणि दरवाजाच्या समोर रांगोळी काढून दिवा धूप दाखवून वासुदेवतेचे स्मरण करून आशीर्वाद घ्यावा. दरवाजासमोर छोटी का होईना पण रांगोळी नेहमी काढायची आणि मला नेहमी पहिल्यापासून सवय आहे. एक.
नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस, आणि माझी इथे छान अशी पूजा झालेली आहे. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही सगळेजण फराळामध्ये बिझी असाल. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही माझे व्लॉग बघता आहात, व्हिडिओला खूप सारं प्रेम देत आहात. तर ही दिवाळी सर्वांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो. हा संपूर्ण वर्ष तुम्हाला सुख समृद्धीने भरभराटीने जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी दिवसभर काय काय करणार आहे म्हणजे फराळ तर थोडाफार बनवायचा आहे, त्याच्यानंतर लायटिंग करायची आहे. तुमचीसुद्धा तयारी चालू झालेली असेलच. तर मी आज दाखवणार आहे. आज मुद्दाम मी मोठा ब्लॉग करणार आहे, कारण छोट्या ब्लॉगमध्ये खूप काही दाखवता येत नाही दोन मिनिटांमध्ये, त्याच्यामुळे आज मी मोठा मोठा ब्लॉग बनवला आहे. आणि मी सकाळी स्कूलला गेलेली आहे, ती स्कूलला गेल्यानंतरच मी देवपूजा वगैरे रांगोळी वगैरे आहे ते केलं आहे, कारण मग ती काहीच करून देत नाही. आणि ती येईल आता एक वाजता येईल आणि तिला उद्यापासून सुट्टी आहे. तर दाखवतेच मी आज दिवसभरात काय काय करते आहे. पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Diwali! Happy Diwali, Tanush!
दाखव काय दाखव काय मिळालं स्कूलमध्ये, तुला काय मिळालं बघू.
Happy Diwali! Happy Diwali!
Okay चला.
Bye. Bye bye. Bye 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 tata tata.
खाली बघ, खाली बघ.
मी घरी होते. ना? काकी फिरत फिरत. ये दीदी ये. वाव, हे काय?
ए ए.
काय हंबा हंबा काऊ आहे काऊ काऊ. नाही दिलं रुमाल.
हम्म.
रुमाल तिचा बस कापायची अरे रुमाल दिला.
हम्म.
त्याची मूर्ती करणार. हाय गाईस.
आप हम्म.
हा काय ते पुस्तक येऊ दे, पुस्तक येऊ दे मला, अभ्यास येऊ दे मला.
हम्म. अभ्यास येऊ दे. हम्म, बोल.
काय करताय? हाय गाईस, काय करताय? तू नाही तू हे पाहिजे
नको.
नको.
आणि इथे बघा अन्वीच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन होतं ना, त्याचा मी एक पिक्चर शेअर केलेला आहे तिच्यासोबतचा. आणि त्याच्यानंतर दुपारी मी अन्वीला झोपवलं आणि मला इथे बोरं करायची होती आणि मी पहिल्यांदा अन्वीला झोपवलं, कारण ना ती असली ना की अर्ध्या तासाचं काम एक तासावर जातं, तिची लुडबुड नेहमीप्रमाणे चालू असते, त्याच्यामुळे मी तिला पहिले झोपवलं आणि त्याच्यानंतर मी इथे बोरं करायला घेतले. आणि संध्याकाळी इथे बघा मला लायटिंग करायची होती आणि माझा हातसुद्धा पोचत नव्हता, त्यामुळे मी तसंच ठेवून दिली. आणि जे बाबा आले नव्हते ऑफिसवरून, म्हटलं अन्वीचे बाबा ऑफिसवरून आले की आम्ही लायटिंग करू, आणि माझ्याकडे कंदीलसुद्धा नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही कं ते आल्यानंतर कंदील आणायला मार्केटला जाणार होतो. आणि ह्यांची बघा संध्याकाळ झाले की असंच त्यांचं द धुमाकूळ घरात असतो. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी अन्वीचे बाबा आल्यानंतर मार्केटला गेलो.
त्या साईडने जा.
मार्केटमधून घरी आलो आणि ह्या वेळेला मी असा कंदील घेतला आहे, कारण जे नॉर्मली कंदील असतात ना ते दरवर्षी घेऊन घेऊन ना म्हटलं ह्यावर्षी वेगळं काहीतरी घेऊया. यावर्षी मी चांदणी घेतली. जे पहिल्यातली लोकं बघा ना, सगळ्यांच्या घरी चांदणीच असायची. म्हणजे पहिले अशी अशी जे आत्ता आलेत ना त्या टाईपचे कंदील नसायचे. त्यामुळे ह्या वर्षी मी छान अशी क चांदणी घेतली. आणि नंतर जेवणं झाली आणि अन्वी खाली फटाके फोडायला आलेली आहे. तर ती आपटीबार वाजवते, तिला खूप मजा आली. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर हा तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पुन्हा माझ्याकडून सर्वांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.